रोज ना सेम सेम भाजी खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळं आज म्हणलं थोडंसं वेगळीच भाजी करावी. वेगळी म्हणजे भाजी तशाच पद्धतीची करायची आहे. आणि ही गवारीची शेंग आहे. प्रत्येकजण आपण ह्याला ना असं बारीक करतो, मी तसं नाही केलं. मी फक्त मागचं पुढचे ह्याचे देठ काढून घेतले आणि ही अख्खी शेंग मी आता ही शिजवून घेणार आहे, चांगली शिजवून घेणार आहे. आता शेंग उकडून झाली असणार आहे. चांगलं 5-7 मिनिट झाले. मी उकडताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. छान झाली आहे. आता मी फोडणीची तयारी करूया ह्याची. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मोहरी घालते अगोदर, जिरी, हिरवी मिरची, लसण पेस्ट, याला छान हलवून घेते मस्त. कोथिंबीर, थोडी हळद, घरी बनवलेला आहे काळा मसाला. आणि हे शेंगात थोडंसं पाणी होतं, मी ते पाण्यासहित हे करणार आहे. कूट घालते ह्याच्यामध्ये. कूट थोडं जास्तच घालणार आहे आणि मी फ्राय भाजी करणार आहे ही. आणि ह्याच्यामध्ये मी कुटताना पण लसणामध्ये मीठ घातलेलं आहे आणि उकडताना पण, त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये मीठ काही घालणार नाही आहे. तर ह्याला कमी गॅसवर मी 5 मिनिट छान असं अजून वाफू देणार आहे. शिजवून घेतलेली आहे मी, पण तरी पण थोडंसं झाकून ठेव. झालेली आहे आता मस्त भाजी छान. आता गॅस बंद करते. आहे गवारीची शेंग. नेहमी नेहमी आपण छोट्याच करत असतो, यावेळेस मी मुद्दामून तशा अख्ख्या शेंगा बनवलेल्या आहेत, पण छान वाटते, छान झालेली आहे.